धर्मासाठी झुंजावे धर्मासाठी झुंजावे मारावे माझो अवघ्या माळावे मारिता मारिता घ्यावे मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले राज्य पुले, पुले। देशद्रोही तितुके कुत्ते दे देशद्रोही तितुके कुत्ते मारो निघालावे परते मारो निघालावे परते மலக்ோ கவாஹோோரா மூர்வா स्थापने साठी धर्म स्थापने साठी शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचे शिवरा आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवरायांचा आठवावा साक्षेप शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांची सलगी देणे शिवरायांची सलगी देणे कैशी असे कैशी असे सकल सुखांचा केला त्याग सकल सुखांचा केला त्याग म्हणून निधीये तो योग म्हणून साधिए लगभ राज लगभ कैसी केली कैसी केली याहुनी करावे विशेष याहुनी करावे विशेष हरि संभनवावे या, उपरी आता या उपरी आता हावे। लिहावे शिवरायांशी आठवावे शिवरायांशी आठवावे जीवित तृणवत मानावे जीवित तृणवत मानावे इहलोकी परलोकी उरावे इहलोकी परलो महामेरु निश्चया महामेरु बहुत जनांसी आधारु बहुत जनांसी आधारु अखंड स्थिति चा निर्धारु अखंड स्थिति चा निर्धारु श्रीमंत योगी श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपति शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय भारत माता की आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय श्री राम जय श्रीराम जय